या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत व्यंकटेश्वरा फायनान्शियल अँड ऑनलाईन सर्व्हिसेस. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर 1725, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोसे यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. मोबाईल नंबर 7840902090. आजच संपर्क करा. रे नगरमधील 30,000 श्रमिकांना शासन आणि म्हाडाच्या माध्यमातून रोजगार मिळवून देणार संजीव जयस्वाल. वनमहोत्सव, सौर ऊर्जा व रोजगार संधीसाठी रेनगरचा पुढाकार. सोलापूर. पंतप्रधान आवास योजना शहरी अंतर्गत कुंभारी येथे साकारलेला 30,000 असंघटित कामगारांचा महत्त्वाकांक्षी व पथदर्शी गृहनिर्माण प्रकल्प म्हणून रेनगरचा सर्वत्र गौरव झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पहिल्या टप्प्यातील 15,000 घरांचा लोकार्पण सोहळा पार पडला. या वसाहतीतील लाभार्थ्यांना हक्कांच्या घरासोबत हाताला रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी म्हाडा कटिबद्ध असून किमान 250 कोटी वीज भांडवल उपलब्ध करून देण्याची हमी म्हाडाचे उपाध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर संजीव जयस्वाल यांनी दिली. तसेच वनमहोत्सवाच्या माध्यमातून महाराष्ट्र वन विभागाने हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अभियानांतर्गत 2025 साली 10 कोटी झाडे लावण्याची मोहीम राबवली असून वनमहोत्सव अमृतवृक्ष आपल्या दारी जनसामान्य, संस्था आणि सरकारी यंत्रणांद्वारे वृक्ष संवर्धनाला मोठ्या प्रमाणावर भाग घेण्यासाठी सक्षम करते. या उपक्रमाअंतर्गत रोपे, संगोपनाचे बंधन आणि सामाजिक सहभाग या सर्वांचा समावेश आहे. जे लाभार्थी लागवड केलेल्या वृक्षांचे संवर्धन करतील त्यांना 5 तोळे चांदीचे नाणे पुरस्कार म्हणून देण्याची घोषणा केली. शनिवार दिनांक 19 जुलै रोजी महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण व रेनगर फेडरेशन यांच्या संयुक्त विद्यमाने वनमहोत्सव 2025च्या माध्यमातून कुंभारी येथे वसलेली श्रमिकांची वसाहत रेनगर येथे 21,000 वृक्षांची लागवड, सौर ऊर्जा व लाभार्थ्यांना रोजगार उपलब्ध भांडवल पोटी अनुदान देण्याकामी कार्यक्रमाचे आयोजन फेडरेशनचे चेअरमॅन कॉम्रेड नलिनीताई कलबुर्गी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.